हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मम्मी हल्ला काय दोघे दोघे.
स्वयंपाकाला लागलोय दोघी दोघी.
अगं गार लागत होतं म्हणून म्हणलं भाजी नी चिराव, भाजी करायची या मस्तपैकी ताजी ताजी. अजून बाहेरचं काम राहिलंय, कोंबड्या वराट्यात निघल्यात निम्या आता येतं, पण म्हणलं एवढी भाजी चिराव करायची आणि आज मस्तपैकी शापूची भाजी करायची.
काल मेथीच केली असत.
शापूची छान छान.
आणि आता भाकरी टाकायच्या, गार लागते म्हणून चुलीपाशी बसायचं आता, म्हणजे बाहेरलं काम.
मी तर आज आंघोळच करणार नाही.
हम्म? आणि भाकरी झाली की आता आपलं
आज रविवार आहे, स्वच्छ आंघोळ करायचं, डोकं हे धुवून परत उद्यापासून शाळेत जायचं म्हणलं की
आता
लईच गार लागतंय.
डोकं धुता येत नाही मग.
हा भाजी काढू लागा आज ज्ञानेश्वरी सगळी जायचं या.
ती भाजीचं नका सांगा जावा, त्या गा ड्रायव्हर पडलेलं असतं तिले.
आता उन्हाचं दावर असतं होय.
इतक्या लवकर जायचंय अजून काम, आताची माणसं उठल्या तर तू जाते का लगेच रानात?
अगं मला लय अभ्यास आहे, तुला कसं सांगू?
कालच म्हणली अभ्यास आहे ना.
अभ्यास काल काल निमा केला, आज निमा करणार.
हा हा,
कर.
झालं. रात्री लग्नाला गेलतो म्हणले आम्ही व्हिडिओ बघतो बऱ्याच बाया.
हम्म.
नवरीची मामी म्हणले आम्ही व्हिडिओ बघतो.
<laughs>
लग्नाला गेल्यावर बर म्हणलं असून द्या.
हा.
बरीच जण म्हणत होती.
अहो सगळी बघते ती, लय बघते ती.
हा हा,
एवढं सोपं आहे का 10 लाख लोकात 5 लाख लोकांनी ओळखायचं म्हणजे?
मग काय तर.
हाय ना, 5 लाख लोकांनी ओळखायचं सोपं आहे का?
हा,
आमदाराला पण ओळखत नाही.
आता तेवढं आहे.
<laughs> माणसं आवाजावरून ओळखते ती, कुठं जाऊन दे.
हा
आणि आपल्या संग नका का बोला ना, पण त्यांची ती चर्चा करतात की बाबा ही ओळखीची वाटते ती.
हा, मग काय तर त्यांना बी डायरेक्ट डायरेक्ट काय बोलता येत नाही ना.
होय होय आत्या. हा, ती कन्फ्युज होतात की बाबा खरंच ही आहे ती का.
आणि दुसरी ती होय.
त्या दिवशी सागर भाऊजींच्या लग्नात तसंच झालं, नुसती बघायची नुसती बघायची, पण शेवटी त्यांनी विचारलंच.
मग काय. हा,
आलं ठसकत बापू.
नाही काय करू?
पधारिये.
काय म्हणते ज्ञानेश्वरी?
ज्ञानेश्वरी म्हणते भाजीचं किती पैसे झालं सांगितलंच नाही.
सांगा की मला.
भाजीचं 5-7 हजार, 8-9 हजार झाल्यात आता.
हा, आणि आणि किती होत्या?
आणि का आता काय ती देव देईल ती, पण मी म्हणतोय हाय अशी
अहो बापू,
देव देईन कुठं, हात कुठं वर वर काय काय म्हटलं देवच आला काय हाताला.
ह्याच गणित कसं आहे, देणारा त्यो या.
देव काय काय देव वर बसलाय होय?
होय.
आणि भाजीचा लेट कसं आहे सांगू का रे असं वाईट आजच्या दिवस तू मदत कर दुह्याला, 100 झाली की आणून ठेवीन, 100 झाली की आणून ठेवीन.
हात करू करू.
बापू, बापू तुम्ही मला,
पाणी आहे का? मोटर जोडायचं आत्याला बोलवते.
नाही तो याय ना आता मी कटाळा आला की हा?
बापू तुम्ही मला पैंजण करायचा होता, पैंजण करायचा होता.
आणि आज येता का नसत्या मोठे ठेवायच्या उपटून अशा पैसे देणार
हा,
पैजण करायचं होतं हो बापू.
रुपयाला पेंडी.
पण अयो रुपयालाच होय.
मका बापू बापू म्हणलं पैजण करायचे, मका गेल्या मका गेली.
मग
दुसरी मका ऐकली तरी काय तपास नाही, पैशाचा नाही, पैसे
पैंजणाचा नाही.
अरे रेश्मा, मी हाय ना, ती पैंजणच आहे ज्ञानेश्वरी. हा, तुला वाटत असेल.
मला नका ते तिलाच म्हणला होता तुम्ही.
हा, तिलाच करायचंय, पण कवा मी करतो करायच्या टायमाला.
आणि कानातलं करायचं होतं, कानातलं पण गेलं कुठं तरी.
कानातलं नाही, कानातलं ऐकून घे, आईने करावं लागत. हा, सगळं करू आपण पदशीर, घेऊ घेऊ आपण, थोडा दम काढा.
बर मम्मी, बापूकडनं पैसा घेऊन मस्तपैकी कानातलं कर.
तसे आपला काळ माझा बापूचा बरा चाललाय.
हो हो.
तुमच्या आईवणीन हे नाही रे माझा काळ.
तुम्हाला पण एक चॅनल काढून देतो मस्तपैकी.
मला का मला दिल्यावर काय रे, यांना वाटतं बापू काय बोलते आमचं, पण कोणाचं काय मी बोलणार नाही.
आम्हाला काय घेणार होय? रोज आमचं कुठं करीत जातील.
पण चॅनेल नाही कोणी काढणार माझा. काढला तर लय नाही, पण एक महिन्यातच बघा पळत.
मी काढून देते.
होय?
हा, पोरा सोरांना बरं दिसतं का तुम्हाला?
नाही अहो, आमचं रोज का कुठं करणार?
का मी काय माणूस नाही होय?
काय करायचं माणसाला?
नाही आजे, आजे बापूच्या वयाचे अजून लय जण करतात तो.
अगं ते इंस्टाग्रामला नाचतात पण बापूला दाखवत असलेली म्हणजे बापू तसं पण करतात.
हा,
नाही बाबा, नाचायचं नाही, पटलं पाहिजे.
आजे दोघ जण.
त्यांना गरम करून.
चल बाया,
आणि भाजी गेली बघा, काल निलावा नेल्यावर 12ने, एक दिवशी नेल्यावर 17ने, एक दिवशी नेल्यावर 20ने, असं झाले.
कोंबड्या ओरडून ओरडून पार नको झालं. लय उशीर झाला लय.
आता आज कशी जाते त्याच्यावर ठरवू. आज जायचंय रविवार संसरला.
मला वाटतं
हा,
सूर्यनगरीलाच
सूर्यनगरीला तुझा तू आपलं टकोर खाते तिथं सूर्यनगरीला आज रविवारचं भरतोय का नाही बाजार?
भरतो. मी लय वेळा गेली.
बघा आमच्या आताशी
थांब पहिल्यापासून.
आणि तुम्हाला सांगतो लबाड नाही पडायचं काय इलेक्शनचं हा का हे जित असत, कोणी पडतं कोणी येतं, नाराज होऊ नका बर का.
7:30 वाजलेत.
आणि आपलं तसं नाही रे, पण मला वाईट वाटलं रे हे जे पडले त्यांचं.
आता त्याचं काय आलं? राहून द्या, नका काय वाटून देऊ.
पण परत गाठी घ्या बरं का हो, आमच्यापर्यंत पोचानाच तुम्ही लबाड नाही.
हा
मग तुम्ही एकट्यानेच व्हायचंय का आता?
एकट्याचा एकटा अरे माझा अर्धी फुली इकडे इकडे झाली तरी बी तसं होतं, मग त्यांना काही कोणाला द्यावा आता, असं असतं.
हो बर बर,
म्हणजे लबाड नाही आमच्या गावात आहे काजळमध्ये.
राहून द्या, नका सांगू त्याचं जाणं ज्ञानेश्वर.
कर बंद.
आणि बंद
बंद कर.
Bye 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 bye, tata.
चहा प्या.
हा.
थांब थांब 2 मिनिटं, 2च मिनिटं थांब.
बापूंला चहा द्यायचा आहे.
ए पोरी गायचं
काय करायचं? अहो हो की उकळू दे की.
दूध थोडं. राम राम म्हणलं, केलं का चालू?
द्या इकडं भांड, द्या इकडं भांड. म्हणजे
सगळ्याला नमस्कार, राम राम.
भांड्यातच चहा चाललाय प्यायचा.
आणि नागपूरचा बी फोन येईल तुम्हाला, गणेश दाजीचा आणि जोता ताईचा येतो एका, आणि दुसरे बी आहे त्या बऱ्याच जणी नागपूरच्या ताई. समध्यांचं आपलं करते त्या कमेंट, बापूला चांगलं बोलते, एवढ्यातच समाधान आहे बरं का. आणि सगळ्यांना जा म्हणजे प्रत्येकालाच होय ज्ञानेश्वरी.
हम्म.
हा ज्ञानू, आणि या आपल्या इकडं आल्यावर कवा तुम्ही जवळ, तुम्ही काय होतंय नोकरीला गेलाय हाय का नाही लांब, जवळ न हितनं. मग तुम्ही म्हणता या तिकडं तिकडं नाही, तुम्हीच तुमच्या गावाला आलं का नाही येतच माणूस जत्रेला, म्हणजे मग इकडे या.
मग आमच्या बापूला फोन करा, आमच्या बापूला फोन करा म्हणजे.
हा या मग, हा तसं करा. पण इतक्या लांब यायला जमतं का हो मला?
ज्ञानू पाणी ग
एवढ्यातच आपलं बोललं तरी समाधानी. हा काका आप्पा काही समध्यांना तायला बायला नमस्कार.
इतक्या लांब जायचं काय लय अवघड आहे का?
हा हा वय
धरा.
दूध घे, दूध घे थोडं,
बाय बाय.
आवड आहे तिथं सर्व आहे.
बाय बाय मम्मी.
बाहेरचं वातावरण दाखव की सगळं.
बघूला घेते.
हां ठीक आहे.
ठेवलंय ती दुधाला.
मस्तपैकी वातावरण झाले, धुकं पडले कडकडने गोल राऊंडला. तर बाय बाय.